नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टारॅग्रो या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे सर्वांची स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रिअल कांदा बटाटा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवोकी घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदादारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा मुंबई तर बघूया मित्रांनो आजचा मुंबई बटाटा कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो अवका येते आजची आठ हजार एकशे एकवीस क्विंटलची कमीत कमी दरा येथे आजचा चौदाशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा दोन हजार रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रियल कांदा मार्केट रिपोर्टाचा धन्यवाद